The Daily Update News.
बून इंग्लिश स्कूलमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन साजरा मोठ्या उत्साहात करण्यात आला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सर्वप्रथम ध्वजारोहण समारंभ पार पडला. यावेळी विशेष पाहुण्या म्हणून श्रीमती शमीम मिर्झा उपस्थित होत्या आणि त्यांनी राष्ट्रीय अभिमान आणि एकतेचे प्रतीक असलेला राष्ट्रध्वज फडकावला. नंतर विद्यार्थ्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला, ज्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्यात भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि विविधता दर्शवण्यात आली. या प्रसंगी विशेष पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या श्रीमती शमीम मिर्झा आणि मुख्याध्यापकांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना भारताच्या स्वातंत्र्याकडे जाणाऱ्या प्रवासाबद्दल आणि राष्ट्रीय नायकांच्या बलिदानाबद्दल सांगून जबाबदार नागरिक बनण्याचे आवाहन केले. भारताच्या इतिहास, संस्कृती आणि कामगिरीवर लक्ष केंद्रित करून निबंधलेखन, चित्रकला आणि प्रश्नमंजुषा यासारख्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.